Guys, welcome to where? <laughs> Welcome to फुलांच्या शेतीमध्ये. आज आपण आलेलो आहे स्कॉटलंडच्या एका शेतीमध्ये. ही अशी 100 एकरमध्ये त्यांनी शेती केलेली आहे. नजर पोहोचत नाही आहे तिथपर्यंत ही शेती आहे. या एकदम मस्त आणि सुंदर फुलांचं नाव आहे डॅफोडिल. तर ही डॅफोडिलची शेती आहे जी त्यांनी 100 एकरामध्ये केली आहे आणि तुम्ही त्याची रोपं बघू शकता. रोपं एकदम आपल्याकडे जशा लसणाच्या पाती असतात तशीच ही ह्याची रोपं आहेत आणि ह्यामध्ये दोन कलर आहेत. इथं हे जे आहे इथं येल्लो कलरची फुलं आपल्याला दिसतात डॅफोडिलची आणि अर्ध्या भागात त्यांनी तिकडं जी केलंय ती पांढऱ्या कलरची फुलं आहेत, आपण ती पण बघणार आहे. तर ह्या फुलांची लागवड ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये केली जाते आणि मार्च एंड किंवा एप्रिल मे मध्ये ही फुलं अशी उमलतात आणि काढणीला येतात. तर ह्या फुलांचा वापर इथं शोसाठीच केला जातो मेनली. काही लोक ही रोपं आपल्या बागेत पण लावतात, शोची फुलं म्हणून ह्यांचा असा वापर केला जातो. बुकेमध्ये सुद्धा ही फुलं वापरली जातात आणि काही औषधांमध्ये सुद्धा ही फुलं वापरली जातात. ही फुलं आली की समजायचं उन्हाळा, समर यायला लागलेला आहे, वसंत ऋतू येतोय. ह्याचं हे एक इंडिकेशन आहे निसर्गाकडून की yes, summer is coming now. तर अशी ही सुंदर मस्त एकदम भारी डॅफोडिलची शेती. तर इथं सुद्धा ह्या फुलांचे दोन मार्केट आहेत, होलसेल आणि रिटेल. होलसेल म्हणलं तर फ्लोरिस्ट येतील किंवा गार्डनर येतील जे असतात तिथं सुद्धा ह्या फुलांना मागणी आहे. तर होलसेलमध्ये जर ही फुलं विकायची असतील तर ह्यांची 1 ते 2 फुलांची किंमत ही 10 ते 20 रुपयाच्या इन बिटवीन आहे. आणि तेच जर रिटेल विकायचं असेल म्हणजे लोकल शॉपला विकायचं असेल किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती विकायचं असेल तर ही फुलं 50 रुपयेपासून ते 100 रुपयेपर्यंत 1 ते 2 फुलं विकली जातात. त्यामुळं रिटेलमध्ये ह्याचा जास्तीत जास्त फायदा आहे ॲज कम्पेअर टू होलसेल. पण असं पण आहे की होलसेलमध्ये ही फुलं बल्कमध्ये घेतली जातात आणि रिटेलमध्ये मग चटरपटर विकायला लागतात. त्याच्यामुळं जर तुम्ही 100 एकर ह्या पद्धतीचे शेती करत असाल तर कधीही बल्कमध्ये गेलेला मालच चांगला आहे. कारण का फुलं म्हणजे ह्यांना एक लाईफ स्पॅन आहे की एवढ्या थोड्या दिवसानंतर ही कोळमजणार किंवा खराब होणार. ते जर अवॉइड करायचं असेल तर ह्यांना वेळेत होलसेलमध्ये दिलेलंच बरं आहे. आणि इथं कसं आहे, आपण कधी पण उठलो आणि कुणाच्या पण शेतीत गेलो असं होत नाही. तर ह्यांच्या ऑनलाईन वेबसाईट आहेत, त्या आपल्याला सर्च करायला लागतात आणि मग त्यानुसार अपॉइंटमेंट घेऊन इथं अशा शेतींमध्ये व्हिजिट करायला लागतं. असं आपल्यासारखं नाही आहे की कधी पण कुठे पण जाऊ शकतो. प्रत्येक फार्मला सिक्युरिटी आहे, CCTV आहे, त्यामुळं विचारूनच आपण अशा शेतींमध्ये जाऊ शकतो. एका हेक्टरमध्ये तुम्ही जर समजा ही शेती केली डॅफोडिलची तर इथं स्कॉटलंडमध्ये किती फायदा होतो. होलसेल मार्केट पकडलं तर होलसेल मार्केटमध्ये 1-2 फुलं ही 10-20 रुपयाला जरी गेली तरीसुद्धा मिनिमम 15 लाख ते मॅक्झिमम 40 लाखापर्यंत आपल्याला याच्यामध्ये प्रॉफिट होतं.
आणि जर तेच आपण रिटेलमध्ये विकलं, म्हणजे 50 ते 100 रुपयेच्या प्रमाणे एक दोन फुलं, तर आपल्याला 75 लाख ते 2 करोडपर्यंत प्रॉफिट होतं. आणि आम्ही ज्या आत्ता शेतात आलो तर त्या शेतकऱ्याला मिनिमम 1-1.5 करोडपर्यंत ह्याचा फायदा होतो आहे ह्या फुलांच्या शेतीचा. तर असं आहे सगळं, एवढं उत्पन्न आणि एवढं त्या शेतकऱ्याला ह्या फुलांच्या शेतीतून फायदा मिळतो. इथं गव्हर्नमेंटच्या स्कीम पण खूप आहेत, त्याच्यामुळं शेतकरी हे नेहमीच इथले प्रॉफिटमध्येच असतात. आणि आपल्याकडं आपण अशा कुठल्या फुलांची शेती करतोय काय आणि किती प्रमाणात करतो, तर कोणाला माहीत असेल, कोणी करत असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. असं मस्त आपण मिडल ऑफ डॅफोडिलच्या शेतीत आहे. तर तुम्हाला ही शेती कशी वाटली आणि फुलं कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी LIKE, SHARE, SUBSCRIBE to WEE BIT.